हा बघ, हा स्पॉट हा बघ, इथून पडलेली.
हा बघा स्पॉट आहे ना, इथून डायरेक्ट खाली
आएगा गणेश गाड़ी मागे नहीं आएगा तो रुका दोस्त बना दे.
पूरा हाई बीम लगा ना अपना.
हम्म.
New place. काय आहे पण भाऊ हे?
हे काइंड ऑफ हे
धरण. ओके, डॅम टाईप आहे ना, बरोबर. छोटासा डॅम तर बनवलेलाच आहे तो, काय दिसतोय असा.
तुझ्या बायकोला ते आवडलं, तुला हे आवडलं, काय चाललंय तुमचं आवडावडी?
वा,
यामिनी
नवीन जागा, नवीन जागा. मस्तपैकी डॅमच्या बाजूला बसलोय आणि खूप सही आहे वातावरण. भलेही थोड्या प्रमाणात पाऊस कमी आहे, पण मजा ही वेगळीच येते. सगळे एन्जॉय करतायत. कुठेतरी एवढ्या महिना आमची ट्रिप कॅन्सल होत होती किंवा कुठे जात नव्हतो, त्या सगळ्या दिवसांचं एक रिलीफ आम्ही ह्या काही दिवसांमध्ये किंवा या काही तासांमध्ये आम्ही एन्जॉय करतोय. सो मजा तर फार येते. थोडा आता बॉडी फटीग झालेलं आहे, कारण की थोडंसं भिजलो देखील आहे, पाण्यामध्ये आहोत. तर आता बघूया, कारण की आता घरी जाणार, मस्तपैकी गरम पाण्याने आंघोळ करणार आणि देणार झोपून जेवून. मग नेक्स्ट डे उद्या बघूया कुठे कुठे कसं काय होतंय. तोपर्यंत आजचा हा दिवस आणि आत्तापर्यंतचे ही जो लोकेशन आहे तुम्ही एन्जॉय करा आणि मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा की कसा आहे हा ब्लॉग, किंवा तुम्ही अजूनपर्यंत ब्लॉग मी नाही टाकला तर काय मिस करत होतात. इवन दो आपण आपल्या Instagramवरती फॉलो नसेल केलात तर लाईव्ह अपडेटसाठी फॉलो करा आत्ताच.
दिवस दुसरा मित्रांनो आणि सुप्रभात तुम्हाला पुन्हा एकदा. तर कालचा म्हणजे कालच्या दिवसात किंवा तुम्ही स्टार्टिंगच्या ब्लॉग म्हणजे तुम्ही बघितलं कुठे कुठे फिरलो, काय गोष्टी फिरलो, त्या सगळ्या तुम्हाला दाखवल्या. आजचं प्लॅनिंग असं आहे की आज आम्ही जातोय ताम्हिणी घाटात आणि kumbhe waterfall. इवन ही काही नवीन जागा नाही आहे तुमच्यासाठी किंवा माझ्यासाठी, ऑलरेडी आपण जाऊन आलो एक्सप्लोअर करून, पण प्रत्येक वर्षी काही ना काहीतरी नवीन व्ह्यू किंवा नवीन गोष्टी पाहायला मिळतील याच गोष्टी याच आशेने आम्ही त्या ठिकाणी जातोय. आणि त्याचबरोबर सागरचं जे मेन घर आहे ते देखील तिकडे आहे कुंभे या गावामध्ये, जिकडून तो kumbhe waterfall पडतो. तर अशा प्रकारचं आज प्लॅनिंग आहे. मजा आली. रात्रभर पाऊस एकदम जबरदस्त पडत होता. इवन आता पण तुम्ही बघू शकता पूर्ण हिरवळ झाली आहे. आत्ताच मी जस्ट फ्रेश होऊन बाहेर आलो आणि पूर्ण पाऊस पडून पूर्ण हिरवळ झाली सगळी गावच्या रस्त्याला. तर एन्जॉयमेंट खूप चालली आहे, खूप जबरदस्त मजा आली. खूप महिन्यानंतरचा हा व्लॉग आहे आणि खूप महिन्यानंतर मी तुमच्याशी वा बोलतोय, हे देखील खूप छान वाटतंय. कदाचित हा ब्लॉग शॉर्ट होईल बट स्वीट होईल आणि तुम्ही त्याला स्वीट बनवा या कंटेंटला. बाकी एन्जॉय करा. आता पुढे जिकडे कुठेही जातोय. बाय the way, आम्ही ज्या घरामध्ये थांबलोय त्या घराचा व्ह्यू मी तुम्हाला दाखवतो. इथून असं ही एक गाडी आणि हा पूर्णपणे घर आहे आणि आपली सेकंड कार. आता पॅकिंग चालू आहे, निघायचं आहे म्हणून. चला निघूया आणि मग बोलूया. आम्ही आलेलो आहोत ताम्हिणी घाटामध्ये आणि ताम्हिणी घाटामध्ये एक वॉटरफॉल आहे, तिकडे थांबलो आम्ही. यो बायको, कसं वाटतंय?
मस्त.
मी तर मस्तच आहे ग. आपण लास्ट टाइम इथे गेलो.
सगळी पब्लिक एन्जॉय करते. तामिनी घाटातला हा व्ह्यू तर आहेच सुंदर, पण एक व्ह्यू दाखवतो तुम्हाला. पूर्ण सह्याद्री डोंगर रांगा तुम्हाला इकडे दिसतील पूर्ण, आणि ही लालपरी. पण हा व्ह्यू बघा, पूर्ण डोंगर रांगा, मस्त जबरदस्त. फोटोशूट झालेला आहे, इन्स्टावरती अपलोड करणार आहे. इन्स्टावरती फॉलो नसेल केलं तर आता फॉलो करून घ्या आणि सगळ्यांसोबतची एन्जॉयमेंट ब्लॉगमध्ये बघा. चला
तिच्या मी अशी
उसका उसका लाइट नहीं है ना बराबर, टनल है ना, अभी पूरा अंधेरा है.
इतना तो ठीक है, अंधेरा.
वन्स अगेन त्या टनल मध्ये आपण.
तो इसे इसका गाड़ी नहीं है गणेश का.
आएगा गणेश गाड़ी मागे
गणेश गया इधर से.
नहीं आएगा तो रुका दोस्त भाई.
पूरा हाई बीम लगा ना अपना.
हम्म.
कविता, कसं वाटतंय? गारगार. गणेश आला.
हो हो वन्स अगेन कुंभे वॉटरफॉलच्या इथे असं <laughs> ऑलरेडी एक्सप्लोर केलंय आपण एका ब्लॉगमध्ये, पण पुन्हा एकदा आलोय की काही लोक नवीन आहेत त्यांच्यासाठी हे दाखवायला. तुम्ही तर बघितलं नसेल, बघितलं तर तो ब्लॉग मी तुम्हाला दाखवेनच आय बटनमध्ये, बट तुम्ही चेकआउट करा पुन्हा एकदा की हा सिनेरियो कसा आहे. बाय the way हा असा बोगदा आहे आणि तुम्ही इथून बाहेर आलात की समोरच डायरेक्ट तुम्हाला इथे पाहायला मिळतं वॉटरफॉल.
तिकडे गेलेलो ना वरती,
ड्रोन बघ.
तो त्याने ड्रोन उडवला बघ.
तो वॉटरफॉल बघून झाल्यानंतर जसं तुम्ही मगाशी बघितलं रोप रॅपलिंग चालू होती, तुम्ही जी बघितली, तिथून थोडंसं तुम्ही जर पुढे आलात ना तर तुम्हाला कुंभे वॉटरफॉल जर बघायचं आहे तर तुम्हाला त्याच्या थोडंसं पुढे येऊन विदिन दोन ते तीन मिनिटावरचा रस्ता आहे फक्त, तर तुम्हाला एक बोर्ड दिसेल, तर तुम्हाला राईट घ्यायचं आहे. राईट घेतल्यानंतर तुम्हाला असा प्रकारचा काही व्ह्यू पाहायला मिळेल. लास्ट टाइम आम्ही आलेलो तेव्हा इथे पूर्णपणे फॉग होता, आणि इथून तुम्हाला जे वॉटरफॉल दिसतील ना ते अल्टिमेट असतील. म्हणजे निसर्गाचा जो दृश्य आहे आणि जे देवाने जे बनवलं ना निसर्ग, हे तुम्हाला पाहायला मिळेल. पण आज एक चुकलं आहे की थोडासा फॉग कमी आहे, बट आता दाखवतो तुम्हाला की व्ह्यू कसा आहे. So be ready for view.
ए ते जरा हे, ती मुलगी मिळाली होती.
हो
हा बघ, हा स्पॉट, हा बघ, इथे पडलेली, इथे पडलेली.
हा बघा स्पॉट आहे, इथून डायरेक्ट खाली इथून जो हे झालेला तो ऍक्सिडेंट झाला, इथून एक जी ब्लॉगर होती ती स्लीप झाली आणि खाली पडलेली. दिसतंय भाई. इथे पूर्ण सनसेट, इथे ऊन पडलंय पूर्ण आणि इथे पूर्ण काळोख आणि पूर्ण बघा हा बघा वॉटरफॉल. हवा पण जाम सुटली. तर मंडळी सगळ्या लोकेशन फिरून झाल्यानंतर आम्ही आता आलेलो सागरच्या घरी. सागरच्या घरी, हे सागरचं घर आहे मूळ. हा बघा सागर, हे त्याचं घर आहे कुंभे वॉटरफॉलच्या एक्झॅक्टली वरती. तर आता आम्ही चाललो आता परत बॅक टू मुंबई. कसा झाला ब्लॉग हे तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि नक्कीच कळवा लवकरच. सो भेटूया लवकरच नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत ride hard, stay safe, bye bye.